नमस्कार, मी पल्लवी स्वागत करते तुमचं पुन्हा एकदा नव्याने नवीन व्हिडिओमध्ये. तर आजचा जो व्हिडिओ आहे तो कुठलाही व्लॉग नाही आहे किंवा कुठलंही ज्ञान देणार नाही, ज्ञान देणार आहे परंतु सेवा वगैरे असं काही नाही आहे. आपण जे काही करणार आहोत तर त्यातून आपण काही ना काही शिकणार आहोत, काहीतरी आपण इन्कम स्कोअर करणार आहोत, काहीतरी आपण पैसे जनरेट करणार आहोत. हे करण्यासाठी तुम्हाला जर का तुम्ही वर्किंग वुमन नाही आहात, म्हणजे तुम्ही फक्त हाऊसवाईफ आहात आणि तुम्ही घरातली कामं करता, तुमचे बाळ आहे, जसं की माझं आहे, एक बेडवर झोपले आणि एक खाली झोपले, त्यानंतर मी हा जो व्हिडिओ आहे तो बनवायला घेतलाय किंवा शूट करायला घेतलाय आणि त्यानंतर कधी एडिटिंग करेल सांगता येत नाही, परंतु हे चालू असतं. तुम्ही सुद्धा माझ्यासारख्याच घरगुती घरी काम करून म्हणजे घरातलं काम करता, मुलं बाळ सांभाळता आणि असं वाटतं की घर खर्चासाठी आपण कमीत कमी स्वतःचा तरी खर्च भागवावा, स्वतःचा तरी खर्च आपण आपला आपण करावा, असं जर का तुम्हाला वाटत असेल तरच तुम्ही हा जो व्हिडिओ आहे तो शेवटपर्यंत बघा, नाहीतर तुमचा हा व्हिडिओ बघण्यात म्हणजे तुमचा वेळ वाया जाईल, बाकी काही नाही. तर चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. सांगायचं एवढंच की तुम्हाला काहीतरी पैसे कमवायचे आहेत तरच हा तुमच्यासाठी व्हिडिओ आहे, तुम्ही बघत राहा. तर बघा, तुम्हाला वाटतंय तुम्ही चार पैसे कमवावं, स्वतःसाठी बघा काहीतरी छान छान ड्रेस घ्यावं किंवा इतर गोष्टी असतात, मेकअप असतं, पार्लर असतं किंवा बाजारातून घरासाठी किंवा आपल्या किचनसाठी काहीतरी वस्तू घ्यायच्या असतात. परंतु कसं होतं, एकट्याच्या जीवावरती घर चालवणं किंवा घराचं भाडं असतं, त्याचसोबत घरातील छोटे मोठे असतात, लहान बाळ आहेत म्हटल्यावर ते आजारी असतात नेहमी, त्यांना दवाखान्यासाठी, औषधासाठी किंवा स्वतःचं काही ना काही असतं, डिलिव्हरी झालेली असते, डिलिव्हरीनंतर भरपूर काही कारणं असतात, त्याच्यामुळं सारखं दवाखान्यात पळायला लागतं आणि हे म्हणजे एकट्या जीवावर, एकट्या मिस्टरांच्या जीवावर भागवणं हे कठीण होऊन जातं. कारण की कसं होतं, जिथे इन्कम स्कोअर चालू होतो तिथे डॉक्टरांचा सुद्धा सल्ला घेणं तितकंच गरजेचं असतं. म्हणजे काय, आपलं जेव्हा तब्येत व्यवस्थित असते ना तर तिथे आपण कुठलेही काम एकदम व्यवस्थितरित्या करू शकतो. तर आहे ना, आज आपण कुठल्या पद्धतीने किंवा कशा पद्धतीने आपण चार पैसे घरात बसून कमवू शकतो, work from home, आजचा असा विषय आहे, work from home असं आपण म्हणूयात. घरी बसून आपण चार पैसे कमवणार आहोत तर ते कुठले उद्योग आहेत किंवा कुठले बिझनेस आयडिया आहेत, ऑनलाईन आहेत की ऑफलाईन आहेत, तर ते आपण कशा पद्धतीने हँडल करू शकतो. मुलं बघत बघत सुद्धा किंवा मुलं झोपल्याच्या नंतर आपण ते करू शकतो. मुलं झोपली तर किमान एक तास दोन तास तरी झोपतात, पण तेवढ्या वेळेत आपण रील्स बघण्यात वेळ घालवायचा नाही, तर फक्त तुम्ही रील्स बनवून पैसे सुद्धा कमवू शकता. त्याचसोबत तुम्हाला ऑनलाईन गोष्टी नसेल करायच्या तर तुम्ही ऑफलाईन पद्धतीने जसं की आपल्याला काहीतरी म्हणजे कन्सल्टन्सी असतात, तर तिथे कोणाला तरी जॉब हवा असतो आणि तिथे जॉब हवा असो असतो म्हटल्यावर तिथे नंबर वगैरे घेतात, तिथे फॉर्म वगैरे भरून देतात. तर ते मध्ये जो व्यक्ती चार्ज करतो, म्हणजे जो व्यक्ती फॉर्म भरतो आणि जो व्यक्ती जास्त जे असिस्टंट असतात ते गोळा करून देतात किंवा सांगतात, तर त्यांना ते इन्कम असतं एक वेगळं, त्या म्हणजे त्यांना तो चार्ज भेटून जातो. तर असे काही व्यक्ती असतात. तर घरी बसून तुम्ही आणखीन वेगळं काय करू शकता. तर बघा, तुमच्याकडे आर्ट आहे तर तुम्ही ज्या आपण बाजारामध्ये बघा आजच्या ट्रेंडमध्ये चाललेल्या जे माळे आहेत ते आपल्याला हाताने बनवायचे आहेत आणि हाताने बनवल्याच्या नंतर त्या मार्केटमध्ये सेल करायचे आहेत. त्याचसोबत तुम्ही मिशो आहे, फ्लिपकार्ट आहे, अमेझॉन आहे, मिंत्रा आहे, असे भरपूर ऑनलाईन ॲप्स आहेत. त्यासोबत तुमचं व्हॉट्सअप तर आहेच ना, फेसबुक आहे, इन्स्टा आहे. तर इकडे तुम्ही हे जे तुम्ही बनवणार आहोत, जे तुमच्याकडे आर्ट्स आहे, मी तुमचे स्किल्स विचारते. जर का तुमच्याकडे तुम्ही आर्ट अँड क्राफ्टमध्ये अगदी तुम्ही पेंटिंग जरी करत असाल ना आणि एकदम छान करत असाल, ती सुद्धा बाजारामध्ये आजच्या मार्केटमध्ये खूप असं फेमस आहे की कुणीतरी हाताने केले आणि एकदम ते जसेच्या तसं वर्क करतंय म्हटल्यावर ते कोणीही म्हणजे ज्यांना आवडतं ना ती व्यक्ती घेते. तर त्याच्यामुळे तुमचं जे आर्ट आहे ते तुम्हाला दाखवायचं आहे. त्याचसोबत तुम्ही एखादा त्याचा जर का व्हिडिओ बनवला आणि तो जर का तुम्ही पोस्ट केला, व्हिडिओही व्हायरल आणि ज्यावेळेस तुमचा व्हिडिओ व्हायरल होतो तिकडनं सुद्धा तुमचे अर्न चालूच होते, तुम्ही पैसे तिकडनं सुद्धा कमवू शकता. त्याचसोबत तुमची जे घरी बनवता ना तर ते सुद्धा सेल केल्यानंतर इकडनं सुद्धा तुम्हाला पैसे मिळणार आहेत. आत्ताच्या ट्रेंडमध्ये म्हणलं आता कृष्ण जन्माष्टमी येत आहे, तर तुम्ही मोत्याच्या माळी मोत्याचे जे मणी असतात ते विकत घेऊ शकता आणि त्या मण्यांची तुम्ही माळी बनवू शकता. आणि त्या ज्या माळी आहेत आपल्या कृष्णाला आपण कशा घालतो किंवा नवीन एखादी वेगळी डिझाईन तुमच्या डोक्यामध्ये काहीतरी चाललंय आणि ती नवीन वेगळी डिझाईन तुम्ही बनवण्याच्या शोधात असाल तर तुम्ही ते सुद्धा करू शकता. आणि ज्यावेळेस नवीन काहीतरी तर ते जास्त ट्रेंडमध्ये चालतं आणि ते जास्त लोक खरेदी करतात. किंवा आणखीन कुठले लुक करत असाल, परंतु मोत्याच्या ज्या माळी असतात त्या छान बनवताही येतात आणि छान विक्रीसाठी सुद्धा पुढे जातात, त्याच्यामुळे हे सुद्धा करू शकतो. आता त्याचसोबत ऑफलाईन पद्धतीने म्हटलं तर काय करू शकतात, तर ह्याच माळी आहेत ते तुम्ही तुमच्या जे इतर रिलेटिव्ज आहेत ते सुद्धा घेऊ शकतात किंवा गावात राहणारे, तुम्ही सिटीत राहता, तुमच्या गल्लीत मोहल्ल्यात जिथं कुठे राहता तुम्ही करता हे तुम त्यांना माहिती आहे. तुम्ही तुमच्या दाराच्या समोर एक बोर्ड लावू शकता, ते घरी येऊन घेऊन जातील. म्हणजे कुठेही पैसे गुंतवण्याची गरज नाही. पैसे गुंतवायचे आहेत परंतु कधी त्याच्या आपल्याला मोत्याचे जरी कंपनी जरी जवळ असली ना तर ती फ्रीमध्ये देते आणि आपल्याकडून बनवून घेते, परंतु आपल्याला ते फक्त आपल्या आपण बनवायचं आहे, आपण त्याचे मालक व्हायचे, आपण बनवायचे, आपल्यालाच विकायचे म्हटल्यावर तिथे थोडेसे गुंतवणूक करू शकता. तर तिकडनं तुम्ही ते जे साहित्य असतं ते तुम्ही आणू शकता, घरी येऊन ते मोत्याच्या ज्या माळ्या आहेत ते तुम्ही तिकडे परचेस करू शकता. तर बघा, मीशो ॲप आहे. मीशो ॲपबद्दल काय सांगायचं, गेले पाच वर्ष झालं मी यूज करते. तर मीशो ॲपमध्ये गेलात की तिथे तुम्हाला डिस्काउंट काही ना काही असतंच असतं. आणि तिथे गेल्याच्या नंतर तुम्ही तुम्हाला जे कुठलं प्रोडक्ट किचन किचनमधील असेल किंवा तुमचे ड्रेसेस असतील किंवा कुठलेही म्हणजे सगळे प्रोडक्ट तिकडे अवेलेबल आहेत. तर तुम्ही कुठलेही प्रोडक्ट एखादं WhatsApp, Facebook, Insta, social media ॲपवर कुठेही तुम्ही हे प्रोडक्ट जे आहे शेअर करू शकता. आणि एखाद्याला ते आवडलं तर तो त्याचा जो फोन नंबर किंवा तो जिथे कुठे राहतो त्याचा पत्ता वगैरे सगळं काय देईल आणि तो तुम्ही बुकिंग करायचा आहे. बुकिंग केल्याच्या नंतर त्यामध्ये तुम्हाला तुमचे जे पैसे आहेत ते ॲड करायचे आहेत. म्हणजे तुमचा जो एक्स्ट्रा चार्ज आहे बुकिंग केलेला तुम्ही ठरवू शकता पन्नास रुपये लावायचे की वीस रुपये लावायचे त्या कस्टमरकडून, कारण की ते कस्टमर आहे आणि तुम्ही मधले आहात, तर तो तुमचा जो एक्स्ट्राचा चार्ज आहे तो तो तुम्हाला मिळाला पाहिजे. तर तुम्ही असे त्यामध्ये प्लसमध्ये समजा मिशोवरती एक कुर्ती आहे तीनशे नऊ रुपयाची, तर तुम्ही त्यामध्ये आणखीन पैसे ॲड करू शकता. समजा तुम्ही पन्नास रुपये लावू शकता किंवा चाळीस रुपये लावू शकता, तुमच्या अंदाजे अगदी पाच रुपये सुद्धा लावू शकता, तुम्ही तुमच्या पद्धतीने हँडल करायचे आहे. तर तीनशे नऊ रुपयाचा आहे आणि तुम्ही त्यामध्ये वीस रुपये ॲड केले तर किती झाले, तीनशे एकोणतीस रुपये. तीनशे एकोणतीस रुपये तर तीनशे नऊ रुपये आहेत ते मिशोच्या मिशो कंपनीला गोळा होणार त्यांच्या खात्यामध्ये, आणि जे वीस रुपये आहेत ते आपल्या खात्यावरती जमा होतात फोनपेच्या माध्यमातून. असं ते मिशोवरती काम केलं ना असं होतं, कारण की मीही केलंय आणि आता माझं एक बाळ आहे छोटंसं आणि मुलगीही आहे, तर त्यांचं करता करता मला कधी सकाळची संध्याकाळ होती, एवढा मी वेळ नाही देत आणि तिकडे लक्ष जास्त जात नाही. परंतु आहे मी काही दिवसांपूर्वी किंवा काही वर्षांपूर्वी केलं होतं, एक तीन ते चार वर्षापूर्वी आहे, त्यामध्ये सुद्धा फायदा आहे, परंतु खूप डोकं चालवावं लागतं, कारण की जे बघतात ते घेण्यापेक्षा जास्त विचारच जास्त असतात, म्हणून तिथे जरा डोकं सायलेंट ठेवावं लागतं. आणि आता तुमचं मुलं बाळ लहान आहे किंवा एकच बाळ आहे आणि तुमच्याकडे भरपूर जास्त वेळ आहे, तर तुम्ही हे सगळं हँडल करू शकता अगदी छान पद्धतीने. आणि दिवसाचे तुम्ही किती जरी विचार करा, तुम्ही एका मागं पन्नास रुपये जरी ॲड केले आणि दिवसाचे तुम्ही चार जरी प्रोडक्ट विकले तर तुमचे घरी बसून दोनशे रुपये तुम्ही इन्कम करू शकता. असं मिशोवरती काम करून आहे. त्याचसोबत तुम्हाला घरी बसून जर का तुमच्या तुम्ही एखाद्या सिटीत राहता किंवा मंदिराच्या आसपास जवळ कुठे राहता, तिथे बघा फुलं फुलं किंवा जे हार वगैरे असतात ते हार विकणारी व्यक्ती असते.
तर त्यांना कधी कधी ते जमत नाही हार बनवणं वेळच्या वेळी. मग त्यांना काय म्हणायचं, दादा आजी जे कोणी असतील त्यांना म्हणायचं तुम्ही फुलं द्या आणि मी घरून तुम्हाला हार बनवून देते आणि ते चाललंय ट्रेंडमध्ये आहे, तर तुम्ही तिकडनं फुलं घेऊ शकता, ते कसे आहे तसे. आणि ते त्याचे जे पैसे आहेत एक्स्ट्राचे हार बनवण्याचे ते तुम्हाला ते देतील. म्हणजे एक पाच रुपये असतील, दहा रुपये असतील, म्हणजे जसा हार छोटा मोठा लहान आहे ते तुम्ही आणि त्यांनी तुमच्या एरियानुसार ठरवायचं आहे. कारण की कुठे कमी रेंज आहे तर कुठे जास्त आहे. एरियानुसार जे हाराची रेंज आहे किंवा इतर प्रोडक्ट आहे त्याची रेंज ठरत असते. त्याचसोबत आणखीन किराणा दुकान आहे, तुम्ही घरी बसून काही प्रोडक्ट, वेदिका काय होते बाय, जे काही म्हणजे प्रोडक्ट असतील ते तुम्ही घरात बसून विकू शकता. जसं की साबण आहे, म्हणजे जास्त जरी नसलं काही साबण आहे, बिस्किटचे पुडे आहेत, वेपर्स आहेत, इतर गोष्टी आहेत. वेपर्स लहान मुलं गल्लीतले चॉकलेट्स आहेत ते जास्त विकतात. मुलं बाळ असले की ते विकून जातात आणि तुम्ही त्यातून दोन रुपये तीन रुपये काय इन्कम असेल ते तुम्ही करू शकता. घरी बसून जो काही म्हणजे बाहेर जाण्यापेक्षा घरातलं सगळी कामं आवरून आपण घरात बसून काहीतरी एकदा शंभर रुपये जरी कमवले तरी ते खूप आहेत, कारण ते स्वतःच्या कमाईचे आहेत. आणि पुढे तिथे आपण नवीन काहीतरी शिकवू शकतो आणि आपलं टॅलेंट इतरांपर्यंत पोहोचू शकतो. तर हे आहे आपलं ऑनलाईन क्लासेस. त्याचसोबत तुम्ही आर्ट आहात किंवा तुम्ही छानपैकी काहीतरी बनवत आहात, म्हणजे जसं की रेसिपी आहे, त्याचसोबत क्राफ्ट, तुम्ही छानपैकी काहीतरी क्राफ्ट करताय किंवा एखादी मस्त डिझाईन बनवताय, खूप तुमच्याकडे नॉलेज आहे त्या संबंधीचं, तुम्ही ते सुद्धा इथे शेअर करू शकता. जर का तुम्ही घरी क्लासेस जरी घेतले तरी चालतं, घरी तुम्ही क्लासेस घरी घेऊ शकता, तिकडनं सुद्धा पैसे कमवू शकता. आणि इकडे ऑनलाईन ऑनलाईन इकडे तुम्ही हेच व्हिडिओ असेच बनवायचे आहेत आणि आपले सोशल मीडिया जे प्लॅटफॉर्म्स आहेत तिकडे तुम्ही शेअर करू शकता आणि तिकडनं सुद्धा तुम्ही अर्न करू शकता. आणि मग तुम्ही घरी बसून ऑनलाईन आणि ऑफलाईन पद्धतीने दोन्हीही तुम्ही पैसे कमवू शकता, दोन्हीही पद्धतीने. जर का तुम्हाला कुठल्याही एकाच म्हणजे तुम्हाला वाटलं तुम्ही फक्त ऑनलाईन पद्धतीने तुम्ही करू शकता तर तेही करू शकता, किंवा तुम्हाला फक्त ऑफलाईन करायचं आहे तर तेही करू शकता, तुमची इच्छा. आणि दोन्हीही केलं तर खूप चांगलं, कारण की आपण ऑफलाईन तर शिकवतच आहोत, ठीक आहे ना, आपण शिकवत आहोत, फक्त त्याचा एक व्हिडिओ बनवायचा आहे आणि तो पोस्ट करायचा आहे. तिकडे व्हिडिओ आपले जेव्हा व्हायरल होतात तिकडनं आपल्याला पैसे तर मिळतात, हे काही नव्याने सांगायची गरज नाही. आजच्या जे सोशल मीडियावरती जे लोक राहतात म्हणजे वेळोवेळी जास्तीत जास्त वेळ मला तर वाटतं तिथेच जात असेल, तर तिकडनं सगळ्यांना माहिती आहे आपण सोशल मीडियावरून खूप छान पैसे कमवू शकतो. तर आजचा हा व्हिडिओ work from home असा होता. त्याचसोबत आपण ऑफलाईन पद्धतीने म्हणजे घराच्या बाहेर न जाता सुद्धा आपण ऑफलाईन आणि ऑनलाईन पद्धतीने पैसे कसे कमवू शकतो, कसे आपण इन्कम कमवू करू शकतो, तर मी हे आजच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. अशाच एका नवीन छानशा माहितीसोबत किंवा work from home जर का अजून नवीन टॅलेंट तुमच्यापर्यंत पोहोचवायचं असेल तर तसं कमेंट करा. आणि आजचा हा व्हिडिओ तुम्हाला खास करून महिलांसाठी आहे, तर तुम्हाला जर का तो छान वाटला असेल तर नक्कीच लाईक करा, कमेंटमध्ये तसं कळवा आणि नवीन व्हिडिओज पाहण्यासाठी लगेचच आपलं चॅनेल सबस्क्राईब करा, बाजूला दिलेली घंटी वाजवा, म्हणजे नवनवीन जेव्हा मी व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत त्याचे नोटिफिकेशन मिळतील. चला तर गुड बाय, टेक केअर.